कर्नाटकात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कर्नाटकातली सर्वच धरणं ही फुल झालेली आहेत. कर्नाटकातलं तुंगभद्रा एक हे एक मोठं धरण, या धरणाचा अ, दरवाजा तुटल्या कारणानं या धरणातल्या सकल भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर अ, राज्यातल्या धरणांचा अ, सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून राज्य सरकारने राज्यातल्या सगळ्याच धरणांची अ, सुरक्षिततेच्या दृष्टीने पाहणी करावी असे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. त्याच पार्श्वभूमीवर कारवार जिल्ह्यातल्या काळी नदीवर असलेलं जोयडा तालुक्यातलं गणेशगुडी या धरणाचं धरण सुरक्षा व्यवस्थापन आणि गेट सुरक्षा व्यवस्थापनानं पाहणी केली आहे. या पाहणीत सुपा धरण सर्व दृष्टीने सुरक्षित असल्याचं मत या अधिकाऱ्याने स्पष्ट केलेलं आहे. सुपा धरण हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे, कारण सुपा धरणाच्या अ, सकल भागात तीन धरणं आणि एक कैगा प्रोजेक्ट आहेत. तसेच अ, सुपा धरणाचा अ, दांडेली, हळ्याळ, येल्लापूर आणि कारवार या शहरावरही मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे हे धरण आहे हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं असल्या कारणानं या तुंगभद्रा धरणाच्या दरवाजा तुटल्याच्या पार्श्वभूमीवर या धरणाची पाहणी करून या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धरण कोणत्या स्थितीत आहे हे बघितलेलं आहे. मात्र अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे धरण अ, सर्व दृष्टीने सुरक्षित असल्याचं मत स्पष्ट केलंय.
ನಾವು ಚೆಕ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಈಗ ಸಮ್ಮರಲ್ಲಿ ಫುಲ್ ಎಕ್ಸ್ಟೆಂಟು ಗೇಟನ್ನು ಲಿಫ್ಟ್ ಮಾಡಿ ಇಳಿಸಿದ್ದೀವಿ. ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಆಪ್ರೇಟ್ ಆಗಿದೆ, ಏನು ಸಮಸ್ಯೆ ಇಲ್ಲ.
ಅಲ್ಲ, ಈಗ ಅದು ಭದ್ರತೆಯನ್ನು ನೋಡೋದಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ಆಗಲೇ ಸೂಚನೆ ಮಾಡಿ, ತಾವು ಅದನ್ನೇನಾದರೂ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರಾ?
ಭದ್ರತೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಡ್ಯಾಮ್ ಸೇಫ್ಟಿ ಕಮಿಟಿ ಮತ್ತು ಗೇಟ್ಸ್ ಡಿವಿಷನ್ ಇದೆ. ಅವರು ರೆಗ್ಯುಲರ್ ಆಗಿ ಗೇಟ್ಸನ್ನು ಆಪರೇಷನ್ ಮಾಡಿ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಈಗ ನಮ್ಮಲ್ಲಿರುವ ಮೂರು ಗೇಟ್ಗಳ ಓಪನ್ಗೆ ಯಾವುದೇ ಅಭ್ಯಂತರ ಇಲ್ಲ.
ಮೂರು ಇಲ್ಲ, ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ.
ಮಾಡು.
ಮೂರು ಗೇಟು ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ಆಪ್ರೇಟ್ ಆಗಿದೆ. ಮೇ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಫುಲ್ ಎಕ್ಸ್ಟೆಂಟ್ ಅದನ್ನು ಓಪನ್ ಮಾಡಿ ಇಳಿಸಿದ್ದೀವಿ. ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಆಪ್ರೇಟ್ ಆಗಿದೆ.
ಎವ್ರಿ ತ್ರೀ ಮಂತ್ಸ್ ಅದಕ್ಕೆ Monitor ಮಾಡ್ತೀವಿ.
Thank you.
ಬಿಸಿಲು ಭಾಳ.